शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आपण तळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला या गावामध्ये, पूर्ण नाव आपलं कुठे शेतकरी बंधू आपले?
सुभाष मधुकर मानखैर.
सुभाष मधुकर भाऊ मानखैर यांच्या शेतामध्ये महाकाल वाण पाहून राहिलो.
सुभाष भाऊ या समोर.
बरं, आता सुभाष भाऊनी याच्यामध्ये दोन वाण लावले, कोणता अजून लावलेला?
अजून ते शिप आहे.
बरं, आणि महाकाल आहे. बरं, आता तुम्ही पहिले तर मशागत काय केली याची, खतं आणि फवारणी काय केली?
काय दोन फवारे मारले बा.
बरं, आणि खत?
खत दिलं दोन वेळ.
चला, दोन वेळा खत, दोन वेळा फवारणी. बरं, आता ह्या दोन वाण तुम्हाला त्याच्यात महाकाल कसं वाटून राहिलं?
महाकाल चांगली आहे.
काय फरक आहे?
म्हणजे दुप्पटचा फरक आहे ना या शिप पक्षी.
बिलकुल बिलकुल. बरं, आता फरक तुम्हीच सांगा, बोंड, वजन, उंच, काय जे काय काय वाटला तुम्हाला फरक?
वजन चांगलं आहे त्याचं.
हा, बरोबर आहे. अजून?
बोंडही चांगला आहे.
अजून अजून?
उंची आहे.
उंची आहे, दट आहे, पळत नाही, बुंदा मोठा आहे.
हा. नाही. हा.
शेतकरी बंधूंनो, आता बघा महाकाल तर उंच वाढते, परंतु हिला उंच न वाढू देता, कारण दिवाळीनंतर आपल्या हातात काहीच नसते. थंडी वाढली की सर्व म्हणजे जे इग्न म्हणतात मराठीत, ते इग्न येतात, म्हणजे बोंडळी येते, चिकटावा येते, पांढरी माशी येते, लाल्या येते, करपा येते. म्हणून सर्वात महत्त्वाचा हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे, ध्यानात ठेवा की महाकाल तुम्हाला 4 फूट झाली की पोळ्यानंतर जनरली शेंडाकट करायचा, म्हणजे शेंडाकट केला की तुम्हाला दसऱ्याला कापूस येते. आणि दसऱ्याची दिवाळी तुमचे 3 वेचे जरी झाले तरी तुम्हाला 15 क्विंटल कापूस येऊ शकते. येते, आलाय, ते लोक घेऊन राहिले, 15, 18, 20 पर्यंत घेऊन राहिले. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे महाकाल उंच वाढते, म्हणजे दणकट आहे, पूर्ण जोडजोड आहे, वजनदार आहे. आणि या सर्व आपल्याला उत्पन्न जास्त घ्यायसाठी सर्वात महत्त्वाचं आहे शेंडाकट करणे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची कोणती आहे? दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? 50 ते 45 दिवसाच्या अंदर 3 खत देणे किंवा 2 देणे, समजा नाही तिसरं झालं 2 खत देणे, DAP plus urea किंवा DAP plus 10-26 असे 2 खतं, किंवा मग 3 द्यायचे असले तर 2 खतं DAP plus urea आणि नंतर 10-26 प्लस युरिया, झाला विषय खतम. हे जर तुम्ही केलं निश्चितच तुम्हाला 15-20 क्विंटल कापूस महाकाल देते. आणि पोळ्याला फक्त शेणाकट करायचा. दुसरी गोष्ट महत्त्वाची, शेणाकट करायचा. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत शेतकरी बंधूंनो. 50 दिवसात 3 खताच्या मात्रा आणि साधारणतः शेणाकट हा पोळ्यानंतर शेणाकट करायचा. पोळ्यानंतरच का? आता पहा, सर्व कपाशी आपण 90% कोरडवाहूच घेतो आणि बागायती शेती तुम्हाला माहित आहे, बोंडळीमुळे आपण बागायतली कपाशी सोडून दिली. तरी आता जे बागायतमध्ये घेतात त्या सर्वांनी लक्ष ठेवण्याचा विषय आहे की शेंडाकट करणे 4 फुटात पोळ्याच्या वेळेस, म्हणजे दसऱ्यापासून आपल्याला कापूस सुरू झाला पाहिजे आणि दिवाळीनंतर ते कापूस आपल्याला काढला तरी हरकत नाही, आपल्या हातात 15 क्विंटल, 16 क्विंटल, 18 क्विंटल कापूस येईल. हे सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो महाकालसाठी. आणि बघा, जे मागच्या वर्षी विनुभाऊ राठी यांनी जो पूर्ण अकोटमध्ये लोक आणले होते त्याप्रमाणे विवेक भाऊ टापरे इथलेच आहेत, त्यांचं हिवरखेड रोड तिथूनच आलो आम्ही, त्यांचा आज वेचा आहे. त्यांना 13 क्विंटल 12 क्विंटल कापूस येईल. त्यांनी शेंडेगट केले आहे आणि आता म्हणून हे शेंडेगट करणं सर्वात महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, महागाई वाढत आहे, वेचेचे खर्च वाढला आहे, दरवर्षी महागाई वाढून राहिली आणि अशात तुम्हाला 8-10 क्विंटल कापूस परवडत नाही. बरं, आता किती लोकांना यावर्षी किती येणार आहे कापूस? 8 ते 10, बरोबर आहे? किती टक्के लोकांना? 90% लोकांना. पण हा कापूस आपल्याला पुरत नाही, एवढा उत्पन्न परवडत नाही. आपल्याला 15 ते 20 क्विंटल झालं पाहिजे आणि त्या दिशेनं हे सर्व तुम्हाला जे महाकालची माहिती दिली, हे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला भेटतील आणि याच्यानंतर पूर्ण मार्गदर्शन आमचं भेटेल. रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही जर फोन केला, हा फोन नंबर आहे 9604852016. आणि त्याच्यानंतरही आता हा यूट्यूब पाहिला की तुम्हाला हा नंबर त्याच्यातून नोट करता येईल, लिहिता येईल. आणि याच्यामध्ये अजून आपलं जे चॅनल आहे यूट्यूब, याला तुम्ही सबस्क्रायबर करा, तुम्हाला परत परत आरामशीर ही माहिती तुम्हाला मिळेल, ऐकण्यात येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला मशागत करता येईल आणि उत्पन्न महाकालपासून जास्त घेता येईल. चला शेतकरी बंधूंनो, मोलाचा वेळ दिला, सर्वांना गरवळ आहे आणि म्हणून आपण तरी तुम्ही या इथं जमले. अर्धा घंटा लेट प्रोग्राम झाला आपला, पण हा फायद्याचा आहे, कारण प्रत्येक वर्ष असंच चाललं, वेळ वर्ष गमावून गेलं नाही पाहिजे. त्याच्यात प्रत्येक वर्षात आपल्याला आता निसर्गाने जास्त पाऊस दिला, पण कपाशा वाळत गेल्या, पण ज्या लोकांनी शेंडेगट केले त्याच्यापैकी हे आहे. काय नाव भाऊ आपलं?
नितीन दांडगे.
नितीन दांडगे. काय काय महाकाल किती लावली आहे?
5 बॅग लावल्या 1.5 एकरात.
1.5 एकरात 5 बॅग.
1.75 एकरात.
बर, कापूस किती आला?
9 क्विंटल आला.
9 क्विंटल आला.
दोन
दोन वेच्यामध्ये 9 क्विंटल. अजून किती येणार?
अजून 9 क्विंटल.
का बोंड किती आहे तरी अंदाज 50, 40, 60?
लय आहेत ना. तरी हा 40 का 40.
शेतकरी बंधूंनो, 35 बोंड म्हणजे 10 क्विंटल. आता यांना 9 क्विंटल आला. चला 18 क्विंटल जरी 20 क्विंटल आला तरी हे इतर लोकांच्या पुढे आहे. काहून, कशामुळे पुढे आहे? शेंडा कट केला. तर हे ध्यानात ठेवा शेतकरी बंधूंनो, उत्पन्न वाढवा, महागाई वाढत आहे. चला धन्यवाद, परत तुम्ही एवढा वेळ दिला आमच्या कंपनीसाठी, excellent seed private limited Gujarat. चला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.